सहजतेनं ते शाळेत वागतात तितक्या सहजतेनं आणि अनौपचारिकतेनं अत्यंत प्रेमानं लोकांशी ते नातं जोडतायत. आणि त्यामुळं आज पवार सरांचा हा भरगच्च कार्यक्रम जो होतोय आणि इतकी गर्दी जी आहे ते पवार सरांचं खरं तर कमवलेलं, आयुष्यभर कमवलेली ही कमाई आहे. तेव्हा पवार सरांच्या कसं एखादा हातापायासारखा अवयव जसा अविभाज्य भाग असतो आपल्या शरीराचा ना, तसं पवार सरांच्या जीवनाचा अविभाज्य भाग म्हणजे शाळा आहे. पूर्वी आम्हाला नोकरीत लागल्यानंतर सकाळ शिफ्ट जर पूर्ण असेल तर दुपार शिफ्टचे काही तास असायचे आणि बरेच शिक्षक या गोष्टीसाठी नाखुश असायचे. पण मला वाटतं छत्तीस वर्षातल्या पहिल्या दिवसापासून ते सेवेच्या शेवटच्या दिवसापर्यंत आबांनी दोन शिफ्ट केल्या. सकाळी सात वाजता हजर राहणं, सकाळची शिफ्ट पूर्ण करणं आणि दुपारी पुन्हा तीन चार वाजता शाळेत येऊन पीटीचे तास वगैरे घेणं, हा आबांचा जणू एक आयुष्याचा क्रम बनला. तेव्हा अत्यंत डिवोशननं काम केलेले जे शिक्षक संस्थेमध्ये आहेत त्यापैकी पवार सर एक आहेत. खूप तळमळीनं, खूप कर्तव्यबुद्धीनं आणि अत्यंत प्रामाणिक राहून त्यांनी सेवा केली. त्यांच्या भावी जीवनाच्या, उज्ज्वल जीवनाच्या मी प्रा त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. त्यांना उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य लाभावं, कौटुंबिक सौ सौख्य आणि संपदा त्यांना मिळावी ही मी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, द कवठेकर प्रशालेच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद मागाडे सर. खरोखरच मला पण असं वाटतंय की.